रे कान्हा माझ्या मनात मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्या मना तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो का कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो का कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.